Hi friends, Jyoti'srecipemarathi तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण वांग्याची सुकी भाजी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहे. तर चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा किती मस्त अशी झालेली आहे. चला मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. मी इथे कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये आता मी दोन पळी तेल घालून घेणार आहे. कढई गरम झालेली आहे, ह्यामध्ये दोन पळी तेल घातलेलं आहे, बघू शकताय. त्यामध्ये आधी मी जिरे घालून घेते. जिरे छान भाजले आहेत, बघू शकताय. आता कांदा मी असा लांबच कापून घेतलेला आहे, तो घालून घेतला आहे. छान असा आपल्याला आता भाजून घ्यायचा आहे. बघा मस्त असा कांदा भाजला गेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता यामध्ये मी लांबट असं चिरलेलं टोमॅटो घालत आहे. तो मी दोन कांदे आणि एक टोमॅटो घालून घेतलेला आहे. मस्त असं आपण आता भाजून घेऊया. बघा किती मस्त असं भाजलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहे. गरम मसाला, हळद आणि लाल तिखट ते घालून घेतलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. छान असे मिक्स करूया. आता मी इथे वांगे असे लांबट आकारात कापून घेतलेले आहेत, बघू शकताय. आणि मिठाच्या पाण्यात स्वच्छ असं बुडवून ठेवलेले आहे, ते काढून घेऊयात. आता छान असे आता आपण मिक्स करणार आहे. मसाले एकजीव झाले पाहिजेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. आता यामध्ये मीठ टाकून छान मिक्स करून घेते आणि झाकून ठेवणार आहे एक पाच ते सात मिनिटासाठी. मिक्स केलं आहे, बघू शकताय. आता झाकून ठेवलेलं आहे. एक पाच ते सात मिनिटानंतर आपण हे उघडत आहे. बघा किती मस्त अशी भाजी आपली शिजून मस्त अशी झालेली आहे, बघू शकताय.
मी इथे भाजलेले शेंगदाण्याचे कूट घातलेले आहे, तुम्ही बघू शकताय. मस्त अशी भाजी झालेली आहे आपली. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Jyoti'srecipemarathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.